सर्व विद्यार्थी आणि पालक यांना नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संख्या वाचन एक ते शंभर संख्या वाचत असताना कशा पद्धतीने वाचायच्या याची माहिती घेणार आहोत. लक्षात घ्या, संख्या लेखन आणि वाचन करत असताना आपण दहा अंक वापरतो. ते अंक कोणते आहेत? शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. हे दहा अंक वापरून आपण संख्यांचं वाचन करत असतो आणि संख्यांचं लेखन सुद्धा करत असतो. या संख्या वेगवेगळ्या स्थानी असताना संख्यांचं वाचन वेगवेगळं होतं याची आपल्याला कल्पना आहे. एक ते वीस या संख्या आपल्या लक्षात राहतात, परंतु तिथून पुढं जेव्हा आपण संख्या वाचत असतो तेव्हा वेगवेगळ्या उभ्या स्तंभामध्ये दोन ते नऊ अंक वेगवेगळ्या प्रकारे म्हटले जातात आणि त्यामुळे त्यांची ओळख आपण आजच्या व्हिडिओमध्ये करून घेणार आहोत. कारण वेगवेगळ्या स्तंभामध्ये दोनला तीनला वेगवेगळ्या पद्धतीने म्हटलं जातं, त्यामुळे संख्या वाचन करणं थोडंसं अवघड वाटतं. सुरुवातीला आपण दशकाची ओळख करून घेऊ. दशक सर्वांना माहिती आहे, तरी पण उजळणी म्हणून आपण दशकांची माहिती करून घेतोय. दशक म्हणजे दहाचा गट, दहा वस्तूंचा समूह, मग तो कोणताही असेल. आपण दहाच्या पटीमध्ये संख्या मोजतो, कारण जवळपास संपूर्ण जगामध्ये दशमान मापन पद्धती स्वीकारलेली आहे. यासाठी कोणतंही तार्किक कारण नाही, परंतु संपूर्ण जगामध्ये ही पद्धती स्वीकारलेली आहे आणि आपण सुद्धा याच पद्धतीचा वापर करतो आहोत. दशक म्हणजे काय, त्याची काही प्रतीकं आता आपण पाहूया सुरुवातीला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की दशक कशा कशाला म्हणतात. इथं समोर आपल्याला दहाची नोट दिसते, याला आपण दशक संबोधू शकतो. इथं आपल्या समोर आपल्या गणित पेटीतला दशक ठोकळा दिसतोय, यालाही आपण दशक म्हणून संबोधतो. इथं गणित पेटीतली दशकाची माळ किंवा पुस्तकातली दशकाच्या माळीचं चित्र दिसतंय, याला आपण दशक माळ म्हणतो. आणि हा दहा काडीपेटीतली काड्यांचा गठ्ठा, दशक गठ्ठा, दहाची नोट, दशक ठोकळा, दशक माळ, दशक गठ्ठा ही सगळी दहा किंवा दशकाची प्रतीकं आहेत. आता ही दशकाची प्रतीकं वापरून आपण दहा ते शंभर अंक कसे वाचायचे ते बघूया. एक दशक म्हणजे ज्याला आपण बोली भाषेमध्ये दहा म्हणतो.
हे दशकाचे दोन गठ्ठे आहेत, याला आपण व्यवहारी भाषेमध्ये वीस असं म्हणतो. इथं दशकाचे दोन गठ्ठे आलेले आहेत, तिसरा गठ्ठा सुद्धा येतो आहे. हे दशकाचे तीन गठ्ठे आहेत. दशकाचे तीन गठ्ठे म्हणजे तीन दशक, याला आपण व्यवहारी भाषेमध्ये तीस असं म्हणतो. आता इथं दशकाचे चार गठ्ठे येतील. इथं दशकाचे चार गठ्ठे आपल्या समोर आहेत, ज्यांना आपण गणिती भाषेमध्ये चार दशक म्हणतो, व्यवहारी भाषेमध्ये याला आपण चाळीस असं म्हणतो. याच पद्धतीनं आपण पुढचे दशक बघूया. इथं मात्र आता आपण वस्तुरूप वापरणार नाहीये. पाच दशक म्हणजे ज्याला आपण पन्नास म्हणतो, सहा दशक ज्याला आपण व्यवहारामध्ये साठ म्हणतो, सात दशक ज्याला आपण व्यवहारामध्ये सत्तर म्हणतो, आठ दशक ज्यांना आपण व्यवहारामध्ये ऐंशी असं म्हणतो आणि नऊ दशक ज्यांना आपण व्यवहारामध्ये नव्वद असं म्हणतो. शंभरची वेगळी ओळख आपण नंतर करून घेणार आहोत. अकरा ते वीस अंक पुन्हा एकदा आपण त्याची उजळणी करूया. एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, शब्द लक्षात घ्या एकोणवीस, आणि दोन दशक ज्याला म्हणतो आपण वीस. अकरा ते वीस अंक उजळणी म्हणून आपण पुन्हा एकदा लिहून आणि वाचून घेतलेले आहेत. आता एक लक्षात घ्या, आता आपण उभ्या ऐवजी आडव्या ओळीने संख्या वाचूया. म्हणजे प्रत्येक आडव्या ओळीमध्ये दोन ते नऊ अंकांना काय म्हणतात ते समजून घेणे आणि लक्षात ठेवणे सोपे होईल.
आता एक गोष्ट लक्षात घ्या, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकवीस ते नव्याण्णव यांच्यामध्ये येणाऱ्या एक, दोन आणि तीनच्या आडव्या ओळीतील संख्या कसा वाचायच्या ते पाहूया. उरलेले जे अंक आहेत चार ते नऊ त्याचे वेगळे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवले जातील. पहिल्या भागामध्ये आपण एक, दोन आणि तीन च्या आडव्या ओळीतले अंक वाचायचे कसे ते बघूया. आज आपण संख्या वाचत असताना त्यांचं वाचन सोपं व्हावं या उद्देशाने वेगळ्या क्रमाने संख्या मांडून वाचणार आहोत. आपल्याला वाचन समजलं की नेहमीच्या पद्धतीने आपण संख्या मांडणी करून त्या वाचू शकतो, त्या वाचण्याचा सराव करू शकतो, हे लक्षात घ्या. म्हणजे आपण ज्या मांडणीनं संख्या वाचणार आहोत ती मांडणी पुस्तकामध्ये किंवा शिकवताना कुठेही सांगितली जात नाही, पण आपण समजण्यापुरती ही मांडणी करणार आहोत याची कृपया नोंद घ्यावी. आपल्या समोर आता दिसत आहेत वीस, दोन दशक वीस, तीन दशक तीस, चार दशक चाळीस आणि पाच दशक पन्नास. वीसच्या पुढच्या स्तंभातली संख्या हे दोन दशक आणि एक, हा एक आता आपल्याला मोठा होताना दिसतोय. या एकला आपल्याला म्हणायचं आहे एक आणि आधीचे दोन दशक वीस, म्हणून ही संख्या होईल एक वीस. इथं एकला एक हेच म्हटलेलं आहे, एक वीस. आता तीस नंतर येणारी संख्या तीन दशक आणि एक, इथं एक हा अंक तुम्हाला मोठा होताना दिसतोय. या एकला सुद्धा आपण एकच म्हणतो आणि संख्या वाचतो आपण एक तीस. चाळीस नंतर येणारी संख्या म्हणजे चार दशक आणि एक एकक. इथं एक एकक आपल्याला मोठा दिस होताना दिसतोय. इथं मात्र एकला आपण वेगळं म्हणतो, त्याला म्हणतो आपण एके आणि चार दशक म्हणजे चाळीस, म्हणून ही संख्या वाचतात एके चाळीस. पुढे बघा पाच दशक आणि एक एकक, इथं सुद्धा आपल्याला एक एकक मोठा होताना दिसतोय. या एकला आपण इथं म्हणतो एका आणि पन्नासच्या ऐवजी आपण म्हणतो वन्न, म्हणून संख्या आपण वाचतो एकावन्न. बघा एकवीस, एकतीस, एके चाळीस, एकावन्न. आडव्या ओळीमध्ये एकला प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या नावाने ओळखलेलं आहे, वाचलेलं आहे. आता पुढची बघूया आपण संख्या साठ, सत्तर, ऐंशी आणि नव्वद यांच्यानंतर एकच्या रूपातल्या संख्यांना काय म्हणतात ते आपण बघूया. सहा दशक आणि एक, एक हा आकडा इथं मोठा होताना दिसतोय. इथं एकला आपल्याला काय म्हणायचं आहे ते समजून घेऊया. इथल्या एकला आपण पुन्हा एकच म्हणतो आणि साठला आपण षष्ट असं म्हणतो. एक षष्ट संख्या आपण वाचतो एक षष्ट.
बघा, सात दशक म्हणजे सत्तर आणि एक एकक. इथल्या एकला समजा म्हणून तो अंक मोठा केलेला आहे. इथल्या एकला आपण म्हणतो एका आणि सत्तरच्या ऐवजी आपण शब्द वापरतो हत्तर, त्यामुळे संख्या होते एकाहत्तर. इथं एकला आपण एका म्हटलेलं आहे. आठ दशक आणि एक एकक. इथल्या आपण एकला वेगळं नाव आहे. इथल्या एकला आपण म्हणतो एक्या आणि आठ दशक म्हणजे ऐंशी, म्हणून संख्या होईल एक्या ऐंशी. पुढे नऊ दशकानंतर नऊ दशक आणि एक एकक. इथे सुद्धा एक आपल्याला मोठा होताना दिसतोय. इथल्या एकला आपण पुन्हा म्हणतो एक्या आणि नव्वदला म्हणतो नऊ, त्यामुळे संख्या होते एक्याण्णव. बघा, एक षष्ट, एकाहत्तर, एक्याऐंशी, एक्याण्णव. या पद्धतीनं एकला वेगवेगळ्या दशकाच्या ओळीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं म्हटलेलं आहे. आता आपण एकक स्थानचा पुढचा अंक दोन याविषयी पाहूया. बघा, दोन दशक आणि दोन एकक. इथल्या दोनला आपण काय म्हणतोय? इथल्या दोनला आपण बा असं म्हणतोय आणि दोन दशक म्हणजे वीस, म्हणून ही संख्या आपण वाचतो बावीस. संख्या होते बावीस. पुढे बघा, तीन दशक आणि दोन एकक. इथल्या दोनला पुन्हा वेगळ्या पद्धतीने म्हटलं जातं. इथल्या दोनला आपण म्हणतो बत, अर्धत आणि तीस, म्हणून संख्या पूर्ण लिहितात बत्तीस. संख्या आपण लिहितो बत्तीस. चार दशक आणि दोन एकक. इथल्या दोनला सुद्धा पुन्हा वेगळ्या पद्धतीने म्हटलं जातं. इथल्या दोनला म्हणतात बे, जे आपण पाड्यामध्ये म्हणतो ते बेचाळीस, आणि संख्या होते चार दशक दोन एकक बेचाळीस. आता पुढची संख्या आपण बघूया, पाच दशक दोन एकक. इथल्या दोन एककाला सुद्धा वेगळ्या पद्धतीने म्हटलं जातं. इथं पुन्हा त्याला बा असं म्हणतात आणि पन्नासला आपण मागाशी वन्न म्हटलं होतं, बावन्न, बावीस, बत्तीस, बेचाळीस, बावन्न. इथं प्रत्येक ओळीमध्ये दोनला वेगळ्या पद्धतीने म्हटलेलं आहे, हे लक्षात घ्या. आता पुढच्या दशकांच्या ओळीत याला काय म्हणतात ते बघूया. आपल्यासमोर अंक आलेले आहेत साठ, सत्तर, ऐंशी आणि नव्वद. सहा दशक दोन. इथल्या दोनला पुन्हा एकदा बा असंच म्हटलं जातं, बासष्ट. साठला आपण जे म्हटलं होतं मगाशी ते षष्ट, बासष्ट. सात दशक आणि दोन.
इथंही दोनला पुन्हा एकदा बा असंच म्हटलं जातं. सत्तराऐवजी आपण हत्तर हा शब्द वापरतो. संख्या होईल बाहत्तर. संख्या वाचली जाईल बाहत्तर अशी. पुढची संख्या आहे आठ दशक दोन एकक. इथं मात्र दोनला वेगळ्या पद्धतीने वाचतात. तो शब्द आहे ब्या आणि ऐंशी. आठ दशक म्हणजे ऐंशी, म्हणून पूर्ण संख्या होईल ब्याऐंशी. याच पद्धतीनं पुढं नऊ दशक आणि दोन एकक याला सुद्धा वाचलं जातं. इथं सुद्धा दोनचा उच्चार किंवा दोनला ब्या असंच म्हणतो. ब्या आणि नव्वदचा म्हणजे नऊ, म्हणून संख्या होते ब्याण्णव. बासष्ट, बहात्तर, ब्याऐंशी, ब्याण्णव चारही ठिकाणी आपल्याला दोनचा उच्चार कसा केला आहे ते दिसतं आहे. आता आपण पुढच्या एककाकडे वळू, म्हणजे तीन एकक याच्याकडे वळूया. दोन दशक तीन एकक. इथल्या तीनला ते असं म्हटलं जातं. ते आणि दोन दशक म्हणजे वीस. संख्या वाचतात ते वीस. तीन दशक आणि तीन एकक. इथल्या तीनला म्हणतात ते ह. ते ह आणि तीन दशक म्हणजे तीस, त्यामुळे ही संख्या वाचली जाते ते ह तीस. पुढची संख्या आहे चार दशक तीन एकक. इथल्या तीनला म्हणतात त्रे आणि चार दशक म्हणजे चाळीस, म्हणून संख्येचं वाचन होतं त्रेचाळीस, त्रेचाळीस. पुढची संख्या आहे पाच दशक आणि तीन. इथं पुन्हा एकदा तीनला त्रे असंच म्हटलं जातं, पण वन्नाऐवजी आपण पन्न असं म्हणतो, म्हणून संख्या होईल त्रेपन्न. बघा, तेवीस, तेहतीस, त्रेचाळीस, त्रेपन्न. साठ, सत्तर, ऐंशी आणि नव्वद यांच्यानंतर येणाऱ्या एकक स्थानच्या तीन अंकाला काय म्हणतात ते बघूया. सहा दशक तीन एकक. इथं परत तीनला त्रे असं म्हटलं जातं. साठसाठी आपण षष्ट शब्द वापरतो, त्यामुळे हा शब्द होईल त्रेसष्ट. ही संख्या आपण वाचतो त्रेसष्ट अशी. सात दशक आणि तीन एकक. इथल्या तीनला पुन्हा वेगळा शब्द आहे, तो आहे त्र्या. सत्तरसाठी आपण हत्तर वापरतो. शब्द झाला त्र्याहत्तर, संख्या झाली त्र्याहत्तर. पुढे आठ दशक तीन. इथं सुद्धा तीन साठी आपण त्र्या हेच अक्षर वापरतो, हाच शब्द वापरतो, त्यामुळे संख्या होईल त्र्याऐंशी.
नऊ दशक आणि तीन एकक. इथंही तीनसाठी त्र्या हा शब्द वापरला जातो. नव्वदाऐवजी नऊ, संख्या होईल त्र्याण्णव. बघा, त्रेसष्ट, त्र्याहत्तर, त्र्याऐंशी, त्र्याण्णव. एकच्या आडव्या ओळीमध्ये एकवीस पासून एक्क्याण्णव पर्यंत काय काय म्हटलं जातं बघा. एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव. दोनच्या ओळीमध्ये बावीस, बत्तीस, बेचाळीस, बावन्न, बासष्ट, बहात्तर, ब्याऐंशी, ब्याण्णव. तीनच्या ओळीमध्ये काय म्हटलं जातं बघा. तेवीस, तेहतीस, त्रेचाळीस, त्रेपन्न, त्रेसष्ट, त्र्याहत्तर, त्र्याऐंशी, त्र्याण्णव. या व्हिडिओच्या पुढील भागामध्ये आपण एकक स्थानी चार, पाच आणि सहा अंक असताना संख्या कशा वाचायच्या ते पाहूया. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.